2029 पर्यंत महाराष्ट्राची अर्थव्यवस्था ही युरोपातील अनेक देशांच्या अर्थव्यवस्थेला मागे टाकणार आहे. इकॉनॉमिक ग्रोथ म्हणजेच आर्थिक प्रगती, जी साधण्यासाठी व्यापार खूपच महत्त्वाचा असतो आणि व्यापाराची देवाणघेवाण बंदर किंवा पोर्टशिवाय अशक्य आहे. याखेरीज मालाची वाहतूक करण्यासाठी दळणवळणाची साधनं, उत्तम रस्ते अतिशय महत्त्वाचे असतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत हुशारीने हे गणित समजून घेत रस्ते, व्यापार, वाहतूक, बंदर आणि इन्व्हेस्टमेंट या विकासाच्या आर्थिक चक्राला आकार दिला. आज वाढवण बंदराच्या रूपाने महाराष्ट्राच्या विकासाचा नवा अध्याय रचला जातोय. दुसरीकडे विरार अलिबाग कॉरिडॉरचे काम अजेंड्यावर घेतलंय.
विरार ते अलिबाग हा मल्टी मॉडेल कॉरिडॉर तयार करतोय. या मल्टी मॉडेल कॉरिडॉरमध्ये हा 123 किलोमीटरच्या लांबीचा हा कॉरिडॉर आहे. त्यामुळे अतिशय मोठी कनेक्टिव्हिटी ही या माध्यमातून मिळणार आहे आणि विरार ते अलिबाग हा लागणारा प्रवासाचा अवधी जो आहे हा 50% कमी होईल.
बुलेट ट्रेन देखील अहमदाबादला पालघर विरार मार्गे मुंबई महाराष्ट्राशी जोडली जाणार आहे. विदर्भातील नक्षलवाद संपून तिथे स्टील हब उभं राहतंय. त्याचवेळी देवेंद्रजींनी परदेशातून महाराष्ट्रात इन्व्हेस्टमेंट खेचून आणली आहे. थोडक्यात 2029 पर्यंत महाराष्ट्राची अर्थव्यवस्था ही युरोपातील अनेक देशांच्या अर्थव्यवस्थेला मागे टाकणार आहे. परिणामी भारत जागतिक अर्थव्यवस्थेच्या तिसऱ्या स्थानी विराजमान झालेला असेल.